आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी तालुक्यातील वाटद खंडाळा येथे एमआयडीसी व्हावी म्हणून बोलवण्यात आलेल्या सभेला 99% शेतकरी उपस्थित होते आणि 93% जागेचे एक्विजिशन झाले आहे. तसेच या ठिकाणी 10,000 कोटींचा प्रकल्प येणार आहे आणि 7,000हून तरुणांना रोजगार उपलब्ध होणार असल्याची माहिती उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी दिली आहे.
प्रबोधनासाठी प्रशासनाकडनं काही महत्वाचे काही
नाही, आज जर तुम्ही बघितलं असाल तर 99% शेतकरी लोक होती आणि 93% ॲक्विजिशन पूर्ण झालेलं आहे. आता आपण काहीतरी विरोध करतोय असं कदाचित दाखवण्यासाठी हे प्रकार चालू असतील. मी स्वतः असीम सरोदे साहेबांशी चर्चा केलेली आहे. हे सगळेच्या सगळे कागद मी असीम सरोदे साहेबांना देखील पाठवणार आहे. पण त्यांचं देखील मी कौतुक आणि धन्यवाद एवढ्यासाठीच देतो, ते इथं आल्यानंतर त्यांनी अनेक वेळा असं सांगितलं की तुमच्या जर शंका असतील तर तुमचे आमदार उद्योगमंत्री आहेत, त्यांच्याशी चर्चा करा. पण काही लोक पूर्वी राजकारणात जी माझ्याबरोबर होती ती आता त्या आंदोलनामध्ये आहेत, ते संघर्ष करतायत. ते संघर्ष करत असताना माझ्याशी चर्चा करण्याची जर त्यांना आवश्यकता भासली तर चर्चेसाठी मी कधीही तयार आहे. काकासाहेबांना देखील मी विनंती केलेली आहे, या परिसरातल्या लोकांना जर अजून काही शंका निरसनासाठी करायचं असेल तर आमचा विभाग त्यांच्याशी चर्चा करायला तयार आहे.
अजून किती जागा आवश्यक आहे? इथं कोटा पूर्ण झालाय का? आपल्याला गरज आहे का?
आम्हाला जेवढी जागा आवश्यक आहे ती जागा ॲक्वायर करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला होता, त्याला शेतकऱ्यांनी प्रतिसाद दिला आहे. अजून एक सांगतो की याचा फायदा काय होणार आहे की काही लोकांनी ऑलरेडी घरासकट जमिनीचे सौदे केलेले होते, तर आम्ही तशा लोकांना आणून आमच्या शेतकरी कुटुंबातल्या माणसाची घराखालची जमीन घ्यायची नाही म्हणून परत सोडण्याचा निर्णय देखील घेतलेला आहे. त्याची स्टॅम्प ड्युटी देखील ज्यानं हा आगाऊपणा करून घरं घेतलेली आहेत त्यांना आपण भरायला लावतो. एवढा चांगला उपक्रम देखील या माध्यमातून या परिसरामध्ये आपण राबवतो.
अजून जागेची गरज नाही आपल्याला कारखाना बांधण्यासाठी?
आम्हाला अजिबात जागेची गरज नाही. जेवढी जागा आम्ही संपादित करतोय तेवढी आम्हाला पुरेशी आहे. आणि अजून जी शंका आहे शेतकऱ्यांची की हा प्रकल्प झाला किंवा नाही झाला तर नक्की काय होणार आहे, तर हा प्रकल्प जर झाला नाही तर त्यांना पिरियड दिला जाईल. त्या कालावधीमध्ये या कंपनीनं जर प्रकल्प करू शकले नाही तर शेतकऱ्यांशी चर्चा करून पुढं कसं काय करायचं, एक मिनिट, शेतकऱ्यांशी चर्चा करून त्या जमिनीचं नक्की पुढं काय करायचं हे ठरवलं जाईल.
किती हजार कोटीचा प्रकल्प?
आणि हा जो प्रकल्प आहे तो 10,000 कोटीचा प्रकल्प आहे आणि याच्यातनं 7,000 लोकांना रोजगार मिळणार.
काही जण माहिती न घेता नाहक गैरसमज पसरवण्याचं काम करीत आहेत असे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले. आणि स्थानिक रहिवासी असलेले प्रसिद्ध आंबा बागायतदार काका मुळे यांचा वाटद खंडाळा येथे होणाऱ्या MIDCला पाठिंबा आहे असंही सांगितलं.
हे घे मला पेन तुझा आहे.
राजन.
घ्यायची माहिती
सर घेऊया.
हो, येस.
काही दिवसापूर्वी याच हॉलमध्ये एक बैठक झाली होती आणि ती विरोधाची होती. नंतर आज त्याच्यापेक्षा मोठी सभा समर्थनार्थ झाली. नेमकं काय बघताय दोन्ही सभांच्या आणि कशा पद्धतीने लोकांचा रिस्पॉन्स आहे?
या परिसरामध्ये धीरूभाई अंबानी डिफेन्स सिटी जी येते त्या संदर्भात शेतकऱ्यांमध्ये काही गैरसमज निर्माण झाले होते आणि म्हणून ज्यांची नावं सातबाऱ्यावर आहेत आणि जे सातबारे शेतकरी MIDCला देत आहेत त्या शेतकऱ्यांनी आज मला इथं या MIDCची माहिती सांगण्यासाठी बोलवलं होतं. आपणच बघितलं असेल की इथे स्थानिक लोकं किती होती, इथल्या प्रत्येक ग्रामपंचायतीचा या MIDCच्या प्रकल्पासाठी पाठिंबा आहे. पण इथं आल्यानंतर समाधानाची बाब आहे की या जिल्ह्यामध्ये जी सगळ्यात मोठी दोन आंदोलनं झाली ते म्हणजे जयगड पेट्रोकेमिकल आणि दुसरं निवळी MIDC, ती ज्यांच्या नेतृत्वाखाली झाली ती काकासाहेब मुळे देखील या प्रकल्पाच्या समर्थनार्थ आमच्या समवेत या परिसरामध्ये उपस्थित होते. ते स्वतः खंडाळ्यामध्ये राहतात, ते बाहेरचे नाही आहेत, स्वतः खंडाळ्यामध्ये राहतात. त्यांनी देखील याला पाठिंबा दर्शवलेला आहे. आणि सगळ्यात आनंदाची बाब अशी आहे की माझ्या हातामधली आपण निवेदनं बघितलं असाल, प्रत्येक जाती धर्माच्या व्यक्तीनं ही MIDC झाली पाहिजे अशा पद्धतीचं निवेदन मला दिलं आहे. तरी देखील मी माझ्या भाषणात सांगितले की शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन, शेतकऱ्यांच्या सगळ्या शंका दूर करून, शेतकऱ्यांना आम्ही काय देणार आहोत, शेतकऱ्यांना आम्ही कसा फायदा मिळवून देणार आहोत, शेतकऱ्यांच्या रोजगाराचं काय आहे, शेतकऱ्यांची एकही घराची जमीन आपण संपादित करत नाही आहोत, एकही मंदिर आपण संपादित केलेलं नाही, एकही धार्मिक स्थळ आपण संपादित केलेलं नाही, नळपाणी योजनांना आपण हात लावलेला नाही. जो प्रकल्प होतोय त्याची नळपाणी योजना स्वतंत्र आपण करणार आहोत. त्याच्यानंतर जी ग्रामदेवस्था आहे ती देखील MIDCमध्ये आपण घेतलेली नाही. ज्या ठिकाणी कुठचीही शेती होत नाही, ज्या ठिकाणी शेतीला कोण जात नाही, अशा पद्धतीची जमीन ही MIDCनं ॲक्वायर करून पासथ्रू पद्धतीनं अंबानी ग्रुपला द्यायचं ठरवलेलं आहे. धीरूभाई अंबानी डिफेन्स सिटी या जागेवर होणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की हा रासायनिक कारखाना नाही, हा शस्त्र बनवणारा कारखाना आहे, वेपन बनवणारा कारखाना आहे. म्हणजे याच्यामध्ये पिस्तूल बनवली जातील, AK-46, AK-47 सारख्या बंदुका बनवल्या जातील आणि त्याचा वापर आपल्या देशाच्या संरक्षणासाठी होणार आहे.
सर, आता आपल्याला
रत्नागिरी तालुक्यातील वाटद खंडाळा येथे MIDC नको म्हणून मागील आठवड्यात ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्या उपस्थितीत काही जणांनी सभा घेऊन विरोध दर्शवला होता. परंतु लगेचच पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या उपस्थितीत घेण्यात आलेल्या सभेला वाटद खंडाळा पंचक्रोशीतील शेतकरी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्यांनी स्थानिकांना प्राधान्य देण्यात यावे असे मत व्यक्त केले.
ठिकाणी इशारा देईन, कधीतरी शेतकऱ्यांच्या समोर जे जमीन मालक असतील त्यांच्या समोर येऊन बोला, कुठेतरी येऊन सभागृहामध्ये बोलायचं आणि कोणातरी लोकांची दिशाभूल करायची. मी एक कार्यकर्ता देखील आहे, परंतु आज मी शेतकरी म्हणून बोलतोय आणि शेतकरी म्हणून अशासाठी बोलतोय. दुःख हे झालं साहेब की परवा देखील तुमच्या जे उदय सामंत साहेब आहेत, जे जिल्ह्याचं नेतृत्व आहे, तीच आमची खरी व्हिडिओ आहे आणि ती आज समोर आली आणि ती तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे.
आपल्या रत्नागिरी तालुक्याचे नेतृत्व म्हणून ज्यांची ख्याती आहे उदयजी सामंत साहेब. साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी व्यासपीठावर सन्माननीय काकासाहेब गोळे, आमचे आमदार सामंत साहेब.
जागा क्रीडा संकुलासाठी दिलेली आहे साहेब, त्याला आता लवकरच न्याय आम्हाला मिळवून द्या अशी तुम्हाला विनंती करतो. 5 एकर जागा आपण वाटदमध्ये क्रीडा संकुलासाठी साहेबांच्या बरोबर झालेला आहे विषय सगळा, फक्त त्यांनी आता ते लवकरात लवकर आम्हाला मार्गी लावून द्यावं. अशा प्रकारची ही मागणी मी ठेवलेली. आता विशेष करून परत तुम्हाला मी सांगतो की आम्ही स्थानिकांना प्राधान्य आणि बाहेरच्या लोकांना आधी वाव देऊ नका. ह्याचं ॲग्रीमेंट MOU जे आहे ते ग्रामपंचायतीजवळ व्हावं, MIDCचं, आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या पंचक्रोशीतले जेवढे ठेके लोक असतील ज्यांना जे शक्य होईल, आता माझ्यासारखं काय मी ट्रान्सपोर्ट करू शकतो.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.